नमस्कार शिवप्रेमींनो, आज आपण ह्या व्हिडिओमधून संताजी घोरपडे यांनी घोड्यावरून दिल्ली ते पुणे कसे अंतर पार केले होते हे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मित्रांनो, हा व्हिडिओ ऐकल्यामुळे तुम्हाला असे कळणार आहे की आता हे सर सेनापती संताजी घोरपडे यांनी इतिहासामध्ये आपले नाव कशा प्रकारे लौकिक केले होते हे सुद्धा कळणार आहे. मित्रांनो, आता हे संताजी घोरपडे यांनी सोळाशे सत्तेचाळीस ते सोळाशे एकोणनव्वद ह्या कालावधीमध्ये खूप काही इतिहासामध्ये आपले नाव लौकिक केले. ह्या कालावधीमध्ये सर सेनापती संताजी घोरपडे यांनी नेमकं इतिहासामध्ये आपले नाव कशा प्रकारे गाजवले होते? राजाराम महाराजांच्या रक्षणासाठी संताजी घोरपडे यांनी धनाजी जाधव यांना हाताशी धरून जिंजीपर्यंत मोगलांना ते अगदी लढा देत होते. संताजी घोरपडे यांनी उत्तरेकडील असणारी नर्मदा नदी ओलांडून दिल्लीपर्यंत अशी कूच केली होती. त्यानंतर आता बऱ्हाणपूर आणि सुरत हे दोन जे शहरे होती, ह्या शहरामध्ये त्यांनी आपला ऐतिहासिक खूप मोठा नावाचा दबदबा निर्माण केलेला होता. प्रेमींनो, आपल्याला तर असं बघायला मिळतं, दिल्ली ते पुणे ह्या दोन शहरामधील अंतर चौदाशे किलोमीटर आहे. आता त्यांनी सात तासामध्ये जर हे अंतर पार केले असेल तर तासाला दोनशे किलोमीटर अंदाजे त्यांनी अंतर पार केले असेल. त्यामध्ये जर घोड्याचा विचार केला तर तासाला चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतर घोड्याने पार केलं असेल. कारण मित्रांनो, घोडा हा प्राणी सात तासापेक्षा जास्त धावू शकत नसतो. तर शिवप्रेमींनो, सर सेनापती संताजी घोरपडे हे शूर आणि खूप पराक्रमी वीर होते. त्यानंतर मित्रांनो, सर सेनापती संताजी घोरपडे यांनी हे दिल्ली ते पुणे अंतर सात तासामध्ये पार केले असेल का? हे सर्व आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.